हे सरकार घेत चाललं होतं, पण त्याच्या बदल्यात काय, पण ती जाण ज्यांनी ठेवली ते असे आपले साडेबारा टक्केचे जनक, भूमिपुत्रांचे कैवारी आराध्य दैवत स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील साहेब, या दोन महान व्यक्तींच्या प्रतिमेला आता सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. आदरणीय अतुल पाटील साहेब, आपण यायचं आहे. कॉम्रेड भूषण पाटील अध्यक्ष महासंघ, श्रीयुत दीपक पाटील साहेब कार्याध्यक्ष, श्रीयुत सुधाकर पाटील साहेब सरचिटणीस, ॲडव्होकेट श्री श्रीयुत दीपक ठाकूर साहेब समन्वयक व श्रीयुत अरविंद गरज साहेब सरचिटणीस जमीन घरे बचाव समिती. या सर्व मान्यवरांना विनंती की आपण समोर येऊन हे दोन महान व्यक्तींच्या प्रतिमेस आपण पुष्पहार अर्पण करायचा आहे.
हॅलो, आज आपण सिडकोच्या विरोधात जो मोर्चा आयोजित केलेला आहे, धरणा आंदोलन जो आयोजित केलेलं आहे, किती वेळा मोर्चा काढायचे आणि किती वेळा धरणे धरायचे, परंतु.
परंतु त्यातल्या त्यात जे जे एन पी टीचं जे साडेबारा टक्के आहे, भूषण पाटील साहेब जे आमचे आहेत मित्र, त्यांना त्या याचा अभ्यास आहे, खूप चांगला अभ्यास आहे त्यांचा. तर मी त्यांना विनंती करेन ह्या प्रश्नासाठी आपण थोडा जास्ती पुढाकार घ्या. आपलं चालूच आहे, सगळेच प्रश्न आहेत, पण त्यातल्या त्यात ज्याच्यातनं जे आपलं तत्व प्रस्थापित झालं आणि त्याचा कायदा झाला दोन हजार तेराच्या भूसंपादन जो लँड ॲक्विजिशन ऍक्टमध्ये आपल्या ह्या साडेबारा टक्क्याचा कायदा म्हणून समावेश झाला आणि जिथे हे तत्व प्रस्थापित झालं त्यांनाच अजून जमीन मिळाली नाही. मी भूषण पाटील साहेब तिकडचे चांगले कार्यकर्ते, ते स्वतः ह्या प्रश्नाबरोबर सतत भांडत असतात. तर थोडा प्रयत्न करा, आम्ही पण संपूर्ण.
हाच तोडक कारवाईचा भाग होता. या सिडकोला कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं त्यांच्या कारवाईचा अहवाल जो आहे तो अहवाल माननीय हायकोर्टला सुपूर्द करायचा आहे. आणि हा प्रश्न जेव्हा आमच्या समोर आला त्यावेळी आम्ही सगळे कार्यकर्ते, आम्ही पंच्याण्णव गावातील आम्ही एकत्र जमलो आणि सगळ्या प्रकल्पग्रस्ताच्या संघटना ज्या आपल्या आहेत पंच्याण्णव गावातील, त्या पंच्याण्णव गावातील प्रकल्पग्रस्त संघटनांचा आपण एक महासंघ तयार करायला पाहिजे. आणि हा जो काय प्रश्न जो आहे तोडक कारवाईचा असेल, आपली घरं नियमित करण्याचा प्रश्न असेल, अन्य आपले प्रश्न आहेत त्याच्यावर उहापोह इथं होईलच. आणि त्या महासंघाच्या माध्यमातून आपण या संघर्षाला आपण सुरुवात करायची अशा प्रकारचा निश्चय करून या महासंघाची स्थापना झालेली आहे. कॉम्रेड भूषण पाटील सर्वांना परिचित आहेत, अत्यंत तळमळीचे आणि प्रामाणिक कार्यकर्ते आहेत.
मला इथं बोलायला कुठल्याही प्रकारचा संकोच असणार नाही आहे की ते ठेकेदार नाही आहे. त्याच्यामुळे सिडको समोर आपल्या मागण्या निर्भीडपणे मांडण्याचा हे जो काही आपला अधिकार असेल तो ते चांगल्या प्रकारे बजावणार आहेत. आम्ही सगळे त्यांचे सोबतचे पदाधिकारी आम्ही आहोत.
हॅलो, जी सफेद कलरची कार आहे ती थोडीशी बाजूला गेले का?
एक पाच मिनिटात होईल, पाच मिनिटात होईल. घरे आमच्या हक्काची.
नाही सिडकोच्या बापाची.
Very good. एकदा एक
अमर रहे, अमर रहे,
पाटील साहेब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
दिबा पाटील साहेब.
धन्यवाद. भूषण.
छत्रपती शिवाजी महाराज की. दिबा पाटील साहेब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
आपल्या आणखी एक मागणी महत्वाची आहे ना, नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव दिलंच पाहिजे.
दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे.
हा, गेली दिल्लीला गेली मागणी. सतरा मार्च एकोणीसशे सत्तर ला चोपन्न वर्ष होतील पुढच्या महिन्यात. परंतु आपली गावं ही शेकडो वर्षापासूनची आहेत. ती गावं नष्ट करण्याचा, ती घरं पाडण्याचा हा सिडकोचं कटकारस्थान आहे. ते उचलून लावण्यासाठी आपण लढाला सज्ज व्हा, अशा प्रकारचा तुम्हाला आदेश देतो. काय हिंमत आहे सिडकोची आपल्या घरांना हात लावायची? कोण तो मिश्रा, राजीव मिश्रा, काय संबंध त्याचा या भूमीशी? काय संबंध? तर त्याची जमीन गेली, तो हायकोर्टात गेला आणि याचिका टाकली, जनहित याचिका, आणि म्हणे ही घरं सगळी बेकायदेशीर आहेत, सिडकोची परवानगी नाही, ही घरं तोडून टाका. अशा प्रकारची हायकोर्टात त्यांनी याचिका टाकली. खरं म्हणजे त्याला अडवायला पाहिजे होता आपल्या पुढाऱ्यांनी. अरे तू कुठला, तुझा काय संबंध? ती हायकोर्टात दोन हजार तेराला याचिका टाकली, त्याचा निकाल दोन हजार सतराला लागला. काय निकाल दिला हायकोर्टाने? काय देणार? तुमची जमीन तुमच्या नावावर नाही, सिडकोची आहे, मग ही घरं बेकायदेशीर आहेत, बेकायदेशीर घरं तोडून टाका आणि दर तीन महिन्यांनी आम्हाला रिपोर्ट करा, अशा प्रकारचा आदेश हायकोर्टाने दिला. त्याची अंमलबजावणी करायला सिडको चालली. आता तुम्ही पेपर वाचत असाल, त्याने पेपरमध्ये दिलं एक फेब्रुवारी पासून या महिन्याच्या एकोणतीस फेब्रुवारी पर्यंत आम्ही तोडक कारवाई करणार.
कारण आपण निराधार झालो, गरीब झाले, कंगाल झालेले आहेत, आपले हिस्सेकरी वाढलेले आहेत, वाटेकरी वाढलेले आहेत आणि त्यात आपला तीस टक्के जर गेला तर काय राहणार नाही बंधूंनो. आणि हे तीस टक्के मिळवून देणारे ही सर्व मंडळी प्रामाणिक नेतृत्व आहे. इथं कोणीच सिडकोचा कॉन्ट्रॅक्टर नाहीये, सिडकोचा दलाल नाहीये, पालिकेचा कॉन्ट्रॅक्टर नाहीये. एक सामान्य माणूस काय करू शकतो हे जरांगे पाटलांनी दाखवलेले आहे. आणि जरांगे पाटलांना जर ताकद त्यांच्या जनतेने दिलेली आहे तर या जरांगे पाटलासारखेच आंदोलन उभारणारे आमचे भूषणजी पाटील, रघुनाथ म्हटलं की लोकप्रतिनिधी काहीतरी हालचाल करतील, पण कोणी काय केलं नाही. एकोणतीस गाव संघर्ष समितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एक बैठक घेतली आणि आमच्या घनसोली गावातील सुप्रीम कोर्टाचे वकील माननीय घनश्यामजी म्हात्रे साहेब यांच्या सहकार्यातून आम्ही ते सर्व पेपर सुप्रीम कोर्टातून मागवले आणि त्या सुप्रीम कोर्टातून एक पेपर मागताना एक धक्कादायक असे बाब आम्हाला निदर्शनास आली की ही जी केस आहे राजीव मिश्रा एक नाही, या पाच केसेस आहेत, अलग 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 जे जे दलाल असतील त्यांनी टाकलेल्या आपल्यावर आरक्षण लादण्यासाठी टाकलेले आहेत. या केसचा निकाल सुप्रीम कोर्टामधून या सरकारनं दहा ऑक्टोबर रोजी हे जे तत्कालीन सरकार आहे यांनी काढून घेतलं सुप्रीम कोर्टातून. त्यांनी सांगून टाकलं की आम्हाला भांडायचंच नाही सुप्रीम कोर्टात, काढून टाकलं. निराधार झाला आपण, लक्षात घ्या, निराधार झालेला आहे. ही बाब आपल्या चार नगरसेवकांना, चार आमदारांना पण माहिती असेल, सर्वांना माहिती असेल, पण का आवाज उठत नाही? जमलेल्या माझ्या सर्व आगरी कोळी कराडी बंधू भगिनींनो, व्यासपीठावर उपस्थित आमचे नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघाचे अध्यक्ष कॉम्रेड भूषणजी पाटील साहेब, सरचिटणीस सुधाकर पाटील साहेब, नवी मुंबई लोकनेते दिबा पाटील नामकरण कृती समितीचे अध्यक्ष आमचे आदरणीय दशरथदादा पाटील साहेब, ज्यांच्याबद्दल मी सांगतो त्यांनी आज पंचवीस हजारची देणगी दिली म्हणून हा मंडप सजला. एक ताले होत्या दशरथ दादांसाठी. गोविंदजी भगत साहेब, आमच्या सीमा घरतताई, वंदनाताई, प्राजक्ताताई, निलेशजी पाटील, आमचे घनसोली गावचे नगरसेवक घनश्यामजी मोरी साहेब, आमचे सर्व कार्यकर्ते, आमचे पवार साहेब, भगिनींनो, मला माहिती आहे की आमच्या साईनाथ भवानी मला पाच मिनिटं दिलेले आहेत, ते दोन मिनिटं बोलतात, तर ह्या पाच मिनिटामध्ये मी कव्हर करत आहे. भगिनी इथं आलेल्या आहेत, त्यांना दोन कोटी रुपये देण्याचा आमचा इरादा असणार आहे. प्रत्येक भूखंडामागे या सिडकोला दोन कोटी रुपये द्यायला लागतील.
कारण एका भूखंडाची किंमत तेवढी आहे. तुमच्या तीस टक्के कपात कशासाठी केले याची कल्पना पण नाही तुम्हाला. आज माझ्याकडे पूर्ण लिस्ट आहे. उरण, पनवेल, नवी मुंबईतील प्रत्येक नोडमध्ये कोणी कोणी तीस टक्केचे भूखंड घेतात त्याचे. तुमच्या तीस टक्के, तुमच्या पावणे चार टक्के भूखंड या पेट्रोल पंपासाठी घेतलेले आहेत. या जेवढे नवी मुंबईमध्ये पंच्याण्णव गावामध्ये जेवढे पेट्रोल पंप आहेत बंधूंनो, मी on the paper, on the record, on the mic सांगतोय, ऑन the video सांगतोय. मगाशी प्रशांत दादांनी सांगितलं.
तवा आवरी माणसं असतात ना. आज जो किती रायगड जिल्हा, नवी मुंबई एवढ्यांचं मिळून हा इथं मोर्चा आणि आंदोलन आहे, तर लोक कुठे आहेत आज? हा, आपल्या एवढ्या महिला भगिनी आणि आपलं आवडं हे दादू बिदू सगळं आता काय आहात? हा, कवा जागवाल? कोणी या पक्षामागे त्या पक्षामागे, आणि तुम्ही भूमिपुत्रांसाठी कधी लढणार आहात? हा, आम्ही आम्हाला कुठेही आपल्या मुंबई आणि सागरी जिल्ह्यातील पालघर, रायगड, ठाणे जिल्हा, मुंबई मध्ये स्थानिक भूमिपुत्रांसाठी आम्हाला कुठेही आंदोलन असेल तिथं माझ्या भूमिकांना मी आणि आमची एकोणतीस गाव संघर्ष समिती आणि कल्याण डोंबिवलीपासून सर्व संत संघटना तिकडचे आम्हाला न बोलवता आम्ही तिथं प्रत्येक ठिकाणी हजर होतो आणि त्यांच्या पाठीशी उभे राहत असतो. का एक, एक पाठिंबा असणं हा खूप मोलाचा आणि ताकदीचा हा प्रश्न असतो. तर समोरच्याला लढा लढताना एक ताकद येत असतो. आज मी दिबा पाटील साहेबांच्या साखळी आंदोलनापासून जी समाजकार्याची प्रक्रिया झाली त्यांच्या पूर्ण लढ्यांमध्ये मी सामील झाले. तेव्हापासून मी विचार केला, जर का सर्व राजकीय पक्षांमध्ये जात असतात मलाही ऑफर येतात, पण मग मला जर करायचं समाजकार्यच करायचं ना, मग माझ्या समाजासाठी का नको, माझ्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी का नको कार्य करायला पाहिजे? मी सर्वच जर राजकारणात गेले आ तिथे पक्षाचे नियम असतात, त्यांची पण काही चूक नसते, पक्षाचे नियम असतात, त्यांना ते पाळावे लागते. आपल्याला असा कोणताही नियम नाही. आपली स्वतःची माझी भूमिका आणि भूमिपुत्र सामाजिक संस्था स्थापन केली मी, जेणेकरून आपण आपल्या बिनधास्तपणे आपण आपले लढे लढू. आज मग तीन ते चार महिला भूमिकांना बचत गट स्थापन आहे, गावोगावी भूमिपुत्र आहेत माझ्या संस्थेचे. जिथे काही ज्यांना समस्या तिथे धावत जात असतो. तर तुम्ही हिंमत करा आपल्या हक्कासाठी, तुम्ही असाल तर दिसाल. मी सगळ्या माझ्या भगिनींना सांगतो की असाल तर दिसाल, थोड्या बोला. आपल्या गावात शेजारी पाजारी जर भांडण म्हणजे जाऊन कशा भांडता तुम्ही, कसा कसा भांडीत असताना जरा बाहेर पण बोला, कोणता घाबरता? आपण आपल्या भूमीत आहोत, दुसऱ्यांच्या नाही, परक्यांच्या.
भूमीत नाही, आपण आपल्या जन्मभूमीत आहोत. आज मी तुम्हाला नवीन ओळख देते की मुंबई सागरी जिल्ह्यातल्या भूमिकन्या आहात तुम्ही. भूमिकन्या या मातीतल्या आपण इथं जन्मलो, ही कर्मभूमी आणि जन्मभूमी ही आपलीच असते. तेव्हा भूमिकन्यासारखे रणरागिणी व्हा आणि भिडा भूमिपुत्रांच्या पाठीशी उभे राहा. मी ज्या ज्या आंदोलनात मी गेलेली आहे आज चार वर्षापासून जिथे जिथे ज्या आंदोलनात जाते तिथे पाय ठेवते तो प्रत्येक आंदोलन सक्सेस होते. प्रत्येक आंदोलनात मागण्या मान्य केल्या जातात. काय नशीब काय किंवा काय देवाची करणी की माणसं पाय होत, पण तो सक्सेस होत असतो. म्हणून आम्हाला चारी आपल्या चार जिल्ह्यामधून की भूमिकन्या वंदना गावडी ताईने आमच्या पाठीशी यावं आणि आमच्या आंदोलनाला पाय लावावा, आमच्या व्यासपीठाला पाय लावावा. तर जात असते, खूप ओढाताण होते माझी, पण जात असते भूमिपुत्रांसाठी. ह्याच्या पुढे आपल्या मुलाबाळांना गर्व होईल. आज दिबा पाटील नाही आहेत, पण ते अमर आहेत. त्यांचं नाव का निघत आहे? त्यांनी केलेल्या समाजकार्याबद्दल आणि लढ्यांमुळे. तर ह्याच्या पुढे तुम्हीही लढा. तुम्ही थोडेफार जो पण आयुष्य उरले ना, कोरोनामधून जे वाचलात ना मी तेव्हा सबक शिकले का एवढी जवळची माणसं मिली तोंड पण बघायला नाही भेटला मला. तर मी किती दिवस राहील ते मला माहिती नाही. तेव्हा मी एवढी घाबरली का मेली बिली तर कोणी ओळखायचं पण नाही मला, मी कोण होती. तर म्हटलं आता जेवढं पण आयुष्य आहे तर काय नाही, मी माझ्या भूमिपुत्रांसाठी ते जेवढं कार्य करणार आणि समाजात म्हटलं आपली एक मेल्यानंतर एक ओळख निर्माण होईल. तो म्हटला राजकारणात गेल्यानंतरच नाही तर मी माझ्या समाजाच्या पाठीशी उभे राहून समाजकार्य करूनही मला लोक ओळखतील. तर मी एवढं बोलून आता मी माझं बोलणं थांबवते, मला घरी जायचं.